मित्रांनो, मी एडिटिंग करत होतो जस्ट आणि पूजा माझ्याजवळ आली आणि मला सांगतात की सोफ्याखाली रक्त आहे, लांब सडक लाईन असे.
दाखव धर.
आज उलसं दिसलं मला, परत आतमध्ये बघितलं लांब कुठून आहे.
लांब सोड.
कस काय?
कशाचं मलाच माहिती नाही. बघ खाली वाकून सोफा
हो का बघा हे.
कशाचं?
काढून बघ बरं, त्याच्या खाली काय आहे का.
मला दिसतंय इथनं असंच.
बघू
खाली झोपून दिसतंय.
बघू सर.
ठीक आहे हे.
आईच्या गावात तिथं कोण मांज मांजर तर सोडून आलो ना. अयो लय आहे अगं.
तीच म्हणलं मी.
मी तर काय युग नव्हती घरी.
मांजर सोडून आलोय ना आपण.
हा,
हा.
मग
आणि मांजर असलं तर काय तर रक्त निघत काय इतकं.
sir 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 Pooja.
अहो रक्त आहे का कुंकू आहे नेमकं?
हा पिवड्या
कुंकू खाली कोण टाकायचं? सोफा काढून बघायचं का?
क- काय केलं सर? बरं सर बरं काढ सोपा काढ. रक्त कसं येईल बरं इथं?
सोप सोफा राहा हातून राहते त्याच्यावर न्यायचं वाटा.
हा
हातरून काढावं लागेल.
हातरून कसं बरं हे सगळं काढाय पूजा इथलं काढ ना ग, काढ ना सोफ्यावरच.
ए पिवड्या सर, पिवड्या सर, उठ ह्याच्यावर उठ.
पिवड्या सर.
पिवड्या उठ. थांब, हातरून उघडतो, थांब. सर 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 सर, बघू दे सोफा खाली काय.
काय काय करताला का तुम्ही?
सो सोफा खुर्च्या काढ बाजूला.
नक्की रक्त आहे का काय?
झाला मोठा.
कोणी काय केले? कोण घरी आलत का ग दुसरं आहे?
मलाच माहिती नाही, मी
त्या
घरी कुठं आलता फोन?
बघितलं प्रियंका
दिवशी इथं लिंबू बिंबू कापून टाकलं होतं आपल्या दाराच्या कोपऱ्यावर.
बघितलं होतं मी. तुझ्याच पायाखाली गव्हा लागला होता, किसनचा पाय
पिवड्या काय आहे का?
किसनचा पाय पडला त्याच्यावर.
हा
नव्हती गाडी तिथं चारचाकी उभा केली.
हा हा सर ग.
एवढे शर्ती अगं.
थांब रे थांब रे पिवड्या, काय बघू दे तिथं. थांब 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 थांब. वड वड सोफा वड. ह्योच्या गावात. थांब थांब थांब, मला बघू दे नक्की काय आहे.
अहो, रक्त आहे काय नेमकं खाणं लाल दिसतंय.
थांब किती किती काय आहे?
रक्त आहे का डाळिंबाचं पडलेलं आहे पाणी
तीच मी मला डाळिंब नाही की आपल्यात.
डाळिंब कुठे आहे आपल्या घरात?
नाही का?
डाळिंबच नाही मेन गोष्ट घरात.
डाळिंब कुठे आहे?
ती कृष्ण म्हणतो तसलं आपण लाल लाल खातो तसं, आपण लाल लाल खातो तसं.
काय खातो आपण लाल लाल? ते बंद कर मोबाईल. काय खातो लाल लाल? डाळिंब कुठे आहे आपल्या तर? लाल लाल काय आहे का घरात? ओके नखपालिश ही नखपालिश नाही असं.
मग पहिले कट असते ग ती, गुलाबी आहे ती,
डार्क
हा पिवड्या काय आहे?
गुलाबी आहे.
आणि इथं जरा जाडून काढी जा जरा सोप्याखाली हात घालून. हा थांब जरा मला बघू दे ह्या पोरांनी ना मला. ऐक की ऐ हे काय झालं?
आताच म्हणलं तुम्हाला. तुम्हाला आताच म्हणलं होतं की आत येऊन रक्त आहे सोफ्याखाली.
मग असं लिगट होतं हे नाही का, हात भरला होता लय सुरू होत होतं.
तू म्हणला होता का? हा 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 थांब गड्या, मला आता इथे व्यवस्थित बघू दे. चिकट चिकट लागते ना
ही ही काय, ही काय काही बघ बरं.
शी का?
हं?
आयुष्यपती हे केसन बिसन ला का इथं तुम्ही?
ती असली डोक्याची केस उडून आलेली ती.
ही काय आहे नक्की मला ते समज नाही.
राधूला ओमल तर नाही ना लागलं.
काहीच समज नाही रक्त का काय.
ओम आलाय का आज? इकडे घरी कुठे या ओम?
मग शांत
ओमा इतक्या खाली कशाला जातो?
हिथं कुणी काय आणलं होतं का? हे झाडू आण का, हे झाडू काढू ते बघू तिथं.
झाडू झाडू.
पिवड्या काय काय सारखी नेल पेंट घेत असती बघ. झाडू आण ग. सोप्या खाली कस काय रक्त येईल पण. आणि इकडे झाडू झाड झाडू काढ, झाडू काढ.
मग काय सांडलं म्हणावं तर काय कोणाच्या हातात बी नाही काय. फॅन बंद करते आधी.
हम्म, फॅन बंद कर, फॅन बंद कर आणि झाडून काढ बरं बघू मला व्यवस्थित काय ह्याचं.
इकडे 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 घे, असं असं इकडे घे. त्या ह्याच्यावर घे, वर टेबल वर घे.
हिला गंधाची बाटली वगैरे दिलती का हिच्याकडं पिवडीकडं?
गंधाची बाटलीच नाही.
गंधाचं नाही, कुठली बाटली त्याची.
ही कधी कधी झालंय आज आहे का काल?
आता बघितलंय आम्ही, वलच होतं मगाशी. ते कृष्णा बैला कृष्णा म्हणला आज कुठं रक्त पडलं या.
ओलं होतं का?
म्हणला कोणाला हाता बिताला लागले काय की कोणाच्या हाताला पायाला.
पिओ देवाला जेवायला बसली काय?
तीच म्हणलं राधूला ओमाला लागले का?
लागलं पण रक्त असलं नसतं बरं का. ही जरा मला
ती ती ह्याचं पाणी असल्यावर दिसतंय, त्या रंगाचं पाणी कसं असतं तसं दिसतंय.
हा हा
का आप्पांनी टाकलं काय माहिती? आपलं आप्पा टाकलं.
इचर बरं आपाला, इचर बरं,
आता फोन लावा,
इचर का आपाला फोन लावून हे काय म्हणाव.
सकाळी आले विचारून, सकाळी येते ना ते.
हम्म
फोन लावा की पण कृष्णा फोन लाव.
त्याच्यावरच झाड की आधी मला तिथलं बघू दे, वाढ बाकीचं झाड ते या. थांब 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 थांब. आईच्या गावात मला तर काय समज नाही बरं. हे रक्त नाही आहे हे, पण रक्त नाही तर मग इथं ही
ठीक आहे. हा
थांब की वास तर घेऊ दे की. रक्त नाही तर मग हे काय आहे? पिवळ्या तुझं काय आहे? तूच इन्व्हेस्टिगेशन कर, तूच बघ, मी बघतोय ना.
तसलं काय पिये बिया आणलं होतं ते, तसलं लाल बाटली टँगो का काय म्हणते ती, टिंग
स्टिंग स्टिंग म्हणलं स्टिंग
टँगो नाही अगं आहे टँगो, काय दारोडा बेवडा करते काय मला.
टिंग टिंग का काय म्हणते ते.
स्टिंग स्टिंग.
थांब ही आता इथं काय बघायचं कसं, इथं वळ वळखायचं कसं मला तेच समज नाही.
एवढं हात काढ, थांब थांब थांब. ए माग सर, माग सर.
पिवड्या काय तुझं धडपड धडपड मायापाशी? तू सांडलं का हे? तू सांडलं पिवड्या? तू सांडलं का?
सांडलं तर एखादी बाटली बिटली दिसते असती की काय सांडलं असतं तर.
तू सांडलं?
पुढे खरं घेतो ते निघलं नाही टाकलेलं काय कोण चॉकलेट दिसत.
काय काय कळ नाही कडे आपाला.
अरे जाम बसली.
ऐक आता हे आपाला.
हाताने टाक. सकाळी आले दाखव.
हम्म
सकाळी ओल मगाशी ओल ओल होतं, असं हाताला रक्तासारखं लागत होतं.
ए आपल्याला फोन लाव की.
काहीतरी बॅग घालू नका गाड्या तुम्ही मला.
बॅ नाही रे.
मग
मला वाटलं पोरग चेष्टाच करतोय म्हणून मी त्यात काय बॅग टाक.
मला वाटलं पिवडीला कृष्णाला हाता बिताला लागलं नाही, लागलं असं पडलं असं.
एवढं रक्त असतं का पण ती काय रक्त आहे का काय?
मग पुन्हा पडत नाही मोबाईलला बैल आतमध्ये.
ही गंधाची बाटली किंवा काहीतरी सांडले बरं का हे शंभर टक्के, कारण रक्त असं नसतं. रक्त कसं असतं माहिती आहे का? या लाल असतंय, ही जरा पिंक, डार्क पिंक आहे ही.
फिकट, हा, फिकट दिसतंय.
तसलं बी असतं की रक्त अहो, थोडंफार.
तसलं कसलं थांब आपण तुझं बघू, ये इकडं.
हा नाही, माझं त्या दिवशीच निघालं होतं कापलं लावला.
लावला का आपण फोन? हॅलो आपा, इथं सोफ्याखाली काय सांडलं का तुम्ही गंध बिंद?
सोप्या खाली,
हा
सोप्या खाली काय नाही का?
ती असं क- रंग सांडल्यासारखं दिसतंय, हे म्हणतात रक्त आहे.
रंग सांधा मग पिऊन ये, नखपाली सांधा असतो पुन्हा असतो का रे?
आवले असं गलास वाचल्यागत झालं या,
इतकं नाही, कब्बर कब्बर बी नसेल थोडं या.
कब्बर वाचल्यासारखं झालंय. बघ काहीतरी किचन मध्ये बघ, या पोरांनी सांडलं असेल काहीतरी.
किचन मध्ये नाही काय, किचन मध्ये नाही काय, नाही काय, अहो नाही काय.
हा कस काय काय नाही
लेकरू मी खाऊन
पुसून घे चल.
नाही, त्याच्या पाणी टाक थोडं, पुसून घे.
पण शेवटी हा प्रश्न पडतोय की ते नक्की हाय काय, रक्त नाही तर मग हाय काय, आणि कोणी सांडलं? हम्म कोण आलतं का बारके पोर घरात?
बारके कोण नाही तिथले.
ओम राधा आलते ना?
पोरं खेळत होती इथं, ती पोरगी पोर
ओम राधा आलती, ती पोरगी होती दुसरी.
हा मग त्यांच्या हातात काय असू शकतं किंवा त्यांच्याकडून इथं सोफ्याखाली सांडलं असेल काहीतरी.
राब लेकर खेळत होती,
हो.
वाढून खेळत होती लेकर इथं.
पाणी ओतलं की त्याचा कलर.
हा अगं हे कलरच आहे किंवा पाणी ओतलं किंवा कसं झालंय बघ.
रक्तासारखं झालं इथं.
आई शपथ.
होत अजून थोडं थोडं पाणी.
सर माग भाऊ झाला पुढे.
हा
ए सर,
सर गप. कुंकू सांडलंय गाय हे, कुंकू कुंकू हे बघ, रक्ताचं असं होतच नाही, रक्त लगे गट होत. कलर आहे हे कलर, पण एवढं कसं काय रक्त झालं? हे काय तरीच लका कलर आहे लका ते बिया घालायचे काम करता का तुम्ही?
किसना किसना.
हा वाढून येऊन पोरग मला सांगतोय रक्त आहे सोफ्याखाली.
इथं दिसत होतं आम्हाला, आम्हाला काय माहिती काय आहे ते नक्की. आता मी तर इळभर घरी नव्हती, मी सकाळी गेली, ते मगाशी आली घरी.
बरं ठीक आहे, आता रक्त नाही तर मग ते हाय काय आणि कोणी सांडलं?
रंग असन, कलर असन, रंग बिंग असन चांगला असन.
हात कलर आहे मग सांडला कोणी हे तू तपास लाव. मग आपल्या परस्पर काय घरात व्हायला लागल्या मग बियाचं बियायचंच काम आहे का नाही?
हा.
चांगलं चालू कामावून मला उठून आणला तुम्ही.